नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून अतिशय दुःखद बातमी समोर येत आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अध्यक्ष शरद पवार यांच्यावरती कोसळला दुःखाचा डोंगर. जवळचा सहकारी गेल्याने शरद पवार झाले शोकाकुळ. तर मित्रांनो, सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. शरद पवार यांच्यावर कोसळला आहेत मोठा दुःखाचा डोंगर. जाणून घेऊया सविस्तर अपडेट. शरद पवार यांचे सहकारी सुहास उर्फ कुमार वामन शेट्टे यांचे दीर्घ आजाराने निधन झाले आहेत. याबद्दल शरद पवारांनी शोक व्यक्त केला आहे. अत्यंत विनम्र, प्रामाणिक व निष्ठावान अशा सहकार्याच्या कुटुंबियाप्रती संवेदना व्यक्त करून कुमार शेट्टे यांच्या आत्म्यास चिरशांती लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो, असे प्रवा पवारांनी एक्स हँडलवर पोस्ट करत म्हटले आहेत. शेट्टे रत्नागिरी जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेसचे उपाध्यक्ष होते. त्यांनी राष्ट्रवादी पक्षासाठी मोठे योगदान दिलेले आहे. त्यांच्या जाण्याने शरद पवार यांच्यावरती तसेच शरद पवारांच्या राष्ट्रवादीवरती मोठा शोककुळ वातावरणात दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. तर मित्रांनो, आपण देखील कुमार शेट्टे यांना आपल्या चॅनलच्या माध्यमातून भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करीत आहोत. आपण देखील कमेंटच्या माध्यमातून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करू शकता. धन्यवाद.